वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात शिवसेनेच्या वतीने वीज कंपनीच्या कार्यालयाच्या आवारात झोपून आंदोलन केले आहे. जोपर्यंत वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी दिला आहे. वीज कंपनीच्या विरोधात झालेल्या घोषणाबाजीमुळे परिसर चांगलाच दणाणून गेला होता. तासभर चाललेल्या आंदोलनामुळे वीज कंपनीची धावपळ उडाली होती. गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील विविध भागात वारंवार वीज गायब होण्याचा प्रकार सुरू होता. कधी कमी दाबाने तर कधी उच्च दाबाने केलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे नागरिकांच्या घरातील उपकरणांचं देखील नुकसान झालं होतं. भर उन्हाळ्यात विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही वीज कंपनीचा कारभारात सुधारणा न झाल्याने अखेर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या या भोंगळ कारभाराविरोधात चला झोपायला MSEB ऑफिसला या आशयाखाली वीज कंपनीच्या कार्यालयासमोर झोपून आंदोलन केले आहे. शिवसेनेच्या या अनोख्या आंदोलनामुळे MSEBच्या विभागाने शहरातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, असा पवित्रा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, अनिल जगताप, रवींद्र शिंदे, मनोज घोडके, कल्पेश चव्हाण, शेखर बडगुजर, जुनेद शेख, हसीम कुरेशी, दिगंबर चौधरी, दासभाऊ महाले यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने MSEBवर एक आक्रमक आंदोलन, आगळेवेगळं आंदोलन आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मागण्या असलेला विषय जे आहेत आमचे, म्हणजे वर्तमान काळातील परिस्थिती बघितली तर सूर्य आग ओकतोय, अंगाची लाईलाई होणाऱ्या या रणरणत्या उन्हामध्ये लोकांचा जीव गुदमरतोय, सर्वसामान्य नागरिक हैराण झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये घराबाहेर उभं राहिलं तर ऊन उभं राहू देत नाही आणि घरामध्ये गेलं तर लाईट गेलेली असते. त्याच्यामुळे दिवसभरामध्ये दिवसातून 2, 4, 5 वेळेस लाईट जाते, तास तास 2-2 तास जाते. गोरगरीब लोकांना याचा प्रचंड त्रास होतोय, श्रीमंतांनाही त्रास होतोय. सर्वसामान्य नागरिक म्हणून, वीज ग्राहक म्हणून प्रत्येक जण या भोंगळ कारभाराचा त्रास सहन करतो आहे. रात्रीच्या वेळेस देखील लोकांना झोपायला सोय नाही. घरामध्ये जर झोपायचं म्हटलं तर उकाड्याने लोकांना मरण यातना भोगाव्या लागतात. असं वाटतं की आपला जीव निघून जाईल, इतका उकाडा होतो. त्याच्याने लोक हैराण झालेले आहेत. रात्री देखील 2-2, 4-4 तास, 2-2, 3-3 वेळेस लाईट जाते. त्याच्यामुळे या भोंगळ कारभाराविरोधामध्ये आम्ही आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आमच्या आंदोलनाचं टायटलच आज चला झोपायला MSEBला असं टायटल घेऊन आणि आम्ही आज इथे आलेलो आहोत. याच्यामध्ये जे महावितरण कंपनीचे विविध विभाग आहेत शहरातील, त्या विभागांमधले अधिकारी लाईट गेल्यानंतर नागरिक जर त्या अधिकाऱ्यांना फोन करतात तर ते फोन एक तर बाजूला ठेवलेले असतात किंवा ते फोन उचलत नाही आणि एखाद्या वेळेस चुकून उचलला तर नागरिकांची अरेरावी केली जाते. फोन न उचलल्यामुळे जर नागरिक कार्यालयात गेले तर तो अधिकारी तिथे सापडत नाही आणि एखादा अधिकारी सापडला तर तो नागरिकांशी दमदाट्या करतो, दादागिरीची भाषा वापरतो आणि सांगतो की आमच्यावर तक्रारी करा, आमच्यावर काय तुम्ही गुन्हे दाखल करायचे ते करा, आमच्याकडे हा कायमस्वरूपी चार्ज नाही, आमच्याकडे तात्पुरता चार्ज आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं प्रामाणिकपणे जास्तीचं काम करू शकत नाही, आम्ही इथे फक्त तक्रारी घेण्यासाठी बसलेलो नाही, आम्हाला दुसरे पण काम आहेत, अशी अरेरावीची भाषा वापरून नागरिकांना ते त्रास देत आहेत. त्याच्यामुळे आज हा उद्रेक या परिसरात झालेला आहे, शहरामध्ये झालेला आहे. त्या उद्रेकाच्या निषेधार्थ आम्ही आज महावितरण कार्यालयात आलेलो आहोत. गेल्या 2-4 दिवसामध्ये शहराच्या विविध भागामध्ये विजेचा जो दाब आहे तो कमी जास्त प्रमाणात झाल्यामुळे अनेक नागरिकांचे लाखो रुपयाच्या गृहोपयोगी वस्तू, ज्याच्यामध्ये TV असेल, फ्रीज असेल, AC असेल, कूलर असेल, लाईट असतील, पंखे असतील, असे जळालेले आहेत आणि उडालेले आहेत. त्याच्यामुळे त्या त्या भागामध्ये जाऊन नागरिकांनी अर्ज करा, नागरिकांच्या त्या त्या भागात जाऊन MSEBने महावितरणने पंचनामा केला पाहिजे, अशी देखील एक प्रमुख मागणी आमची या निवेदनात होती. त्या अधिकाऱ्यांनी आमच्या सगळ्या निवेदनाचा विचार करून पूर्ण निवेदनावर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ज्या नागरिकांच्या वस्तू खराब झाल्या असतील त्याचा पंचनामा आम्ही करायला तयार आहोत, त्यांचे आमच्याकडे अर्ज पाठवा असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केलेला आहे त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई देखील करणार आहेत. आणि वीज वितरण जे काही रोज लाईट जाण्याचा जो काही बत्तीगुल कार्यक्रम त्यांचा चालला होता अनेक दिवसापासून, त्याच्यावर कदाचित आजपासून किंवा उद्यापासून निश्चितपणे परिणाम झालेला दिसेल आणि शहरामध्ये लाईट जाण्याचं प्रमाण अल्प प्रमाणात राहील. टेक्निकल अडचण आली तरच लाईट जातील असं देखील त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे आमचं हे चला झोपायला MSEB ऑफिसला हे आंदोलन आज प्रचंड प्रमाणामध्ये यशस्वी झाले. नागरिकांना सोबत होऊन केलेलं आंदोलन हे शिवसेनेचे एक यश आज इथे म्हटलं पाहिजे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. मोटरसायकल घसरून ट्रकच्या चाकाखाली आल्याने शहरातील 18 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना देवपूर भागातील LM सरदार हायस्कूल समोर घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अपघातानंतर ट्रक चालकाचा सुसाट वेगाने ट्रक घेऊन जातानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रोहित सूर्यवंशी वय 18 असे अपघातात मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. नगावबारीहून धुळे शहराच्या दिशेने येणाऱ्या तरुणाची दुचाकी देवपूर भागातील LM सरदार हायस्कूल समोर घसरून ट्रकच्या पुढील चाकाखाली आल्याने हा अपघात झाला आहे. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली होती. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलिसांच्या पथकाने देखील तात्काळ घटनास्थळी दाखल होत ट्रकसह चालकाला ताब्यात घेत अटक केली आहे. घडलेल्या घटनेमुळे शहरात शोककळा पसरली आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. सामाजिक जीवनात काम करत असल्याने बदनाम करण्यासाठीच धुळ्यातील दोन तरुणांनी दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाच्या नावाने कॉल करत मित्रालाच फसवल्याची घटना धुळ्यात घडली आहे. या प्रकरणी धुळे सायबर पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम पीडित तरुण इम्रान हारून शेख यांनी पत्रकार परिषद घेत कथन केला आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात खळबळ उडाली आहे. 21 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास इम्रान शेख यांना लष्कर ए तोयबा के लिए काम करो, तुम्हें करोडो रुपये मिलेंगे असा आशयाचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा कॉल व्हॉट्सअपवर आला होता. त्यांनी तात्काळ सदरची ऑफर धुडकावत या नंबरला संपर्क साधण्याचं सांगितलं होतं. पुढे शेख यांनी याबाबत सायबर क्राईममध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी सदरच्या घटनेचा गांभीर्य लक्षात घेत तपासाची चक्रे फिरवीत धुळ्यातून ऋषिकेश भांडारकर व खालिद अन्सारी या दोन तरुणांना अटक करत गुन्हा दाखल केला आहे. पुढे तपासात मित्रांनीच मित्राची मस्करी केल्याचं उघड झालं. इम्रान शेख व आरोपी ऋषिकेश भांडारकर व खालिद अन्सारी हे तिघेही टायगर ग्रुपसाठी काम करत असल्याचं समोर आलं आहे. मात्र याबाबत इम्रान शेख यांनी संबंधित तरुणांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून सामाजिक जीवनात बदनाम करण्यासाठी षडयंत्र केलं असल्याचा आरोप शेख यांनी केला आहे.
मेरा नाम mister Imran Shaikh, Anti Corruption Foundation of India, National Chief Director India. विषय ऐसा है कि 21 अप्रैल 2024 रात 9 बजे, रात 8:15 बजे मुझे कॉल आता है और वो कहते हैं, मैंने जैसे ही कॉल एक्सेप्ट किया उसमें वो कहते हैं कि हम लश्कर तैयबा से बात कर रहे हैं. मैंने बोला बताओ किस लिए मुझे कॉल किया, तो कहा कि आप महाराष्ट्र में बहुत एक्टिव हो, आपका जो है महाराष्ट्र में बहुत नाम है, अगर आप हमारे साथ में मिलकर काम करना चाहते हो तो आप काम कर सकते हो, हम करोड़ों रुपए देंगे, आपकी ज़िंदगी बदल देंगे. मैंने बोला दुश्मनों, अगर तुम मुझे अपने देश के खाते करोड़ों रुपए के बदले में अपने देश से गद्दारी सिखा रहे हो तो सुन लो, ऐसे करोड़ों रुपए को मैं लात मारता हूँ. और फिर वो कहते कि इस देश की ये देश तुमको क्या देगा, हम तुम्हारी ज़िंदगी बदल देंगे, ऐसा करेंगे, इस्लाम के लिए जिहाद करो. मैंने बोला इस्लाम अमन का पैगाम देता है, तुम जो कर रहे हो आतंकवाद है, इसे तुम जिहाद का नाम दे रहे हो. मैंने सारी चीज़ें उनसे कहा और उनका कॉल कट कर दिया. मैं बोला ये इस देश के खातिर मेरे पूर्वजों ने और हमने कुर्बानी दी है और उस हिसाब से हम लोग भी इस रीत को लेकर चल रहे, दोबारा मेरे नंबर पर कॉल मत करना. फिर 22 तारीख को मैंने एडिशनल साहब से, 22 अप्रैल को मैंने एडिशनल साहब से मुलाकात किया, एडिशनल साहब को पूरा मुद्दा बताया, उन्होंने 40 करोड़ पुलिस स्टेशन में कंप्लेंट दाखिल करवाई. उसके बाद में वो साइबर सेल में तपास गया और साइबर सेल में तपास जाने के बाद में फिर माननीय एसपी साहब के मार्गदर्शन के नीचे जो साइबर सेल के अधिकारी सुरेश कुमार घुसरे सर, घुसर सर, उन्होंने पूरी केस की छानबीन की और आरोपियों को पकड़ के लाया। और बड़ा दुख हुआ जब पता चला कि अपने ही आस्तीन का सांप, मतलब ऋषिकेश भंडारकर, जो टाइगर ग्रुप खानदेश अध्यक्ष और मानवाधिकार समिति महाराष्ट्र अध्यक्ष है, इसने जो है इन दोनों, इसने और खालिद अंसारी करके इसने जो है मेरे खिलाफ प्लान बनाया था कि कैसे भी करके मैं उनका ऑफर एक्सेप्ट कर लूँ और वो क्लिप लेकर जो है वो वायरल कर दे और मेरी आतंकवाद से मतलब मुझे जोड़ दिया जाए। तो मैं सभी से ये कहना चाहता हूँ कि अगर ऐसा होता उनके कहने के मुताबिक तो बताओ मेरा क्या हाल होता, मेरे परिवार का क्या हाल होता, मुझे आतंकवादी साबित कर दिया जाता। इतने बड़ा षड्यंत्र इतने बड़े बड़े पद पर रहने के बाद ये क्रिमिनल ऋषिकेश भंडारकर ने और उसके साथी खालिद अंसारी ने किया है, तो मुझे इंसाफ मिलना चाहिए। और पुलिस ने खूब खूब कोऑपरेट किया। मैं सलाम करता हूँ महाराष्ट्र पुलिस को, मैं सैल्यूट करता हूँ धुलिया पुलिस को, जिन्होंने इलेक्शन के पीरियड में रहने के बाद भी, इतना प्रेशर रहने के बाद भी जल्द से जल्द केस की तपास लगाई और इन दोनों आरोपियों को गिरफ्तार किया। और इन्होंने ऐसा करने का इनका मकसद है, मेरी इनसे कोई पर्सनल दुश्मनी नहीं है, ना ऋषिकेश भंडारकर से, ना खालिद अंसारी से, ना ये मेरे कोई दोस्त है, बस ग्रुप के नाम से एक दूसरे को जानते हैं। बाकी थोड़ा बहुत मिलना जुलना होता था। बाकी इन्होंने जो दुश्मनी की है, इन्हें ऋषिकेश भंडारकर ने जो किया है वो सिर्फ इसलिए किया है कि आज से 2-3 साल पहले मैं ग्रुप के जो पहलवान तानाजी भाऊ जाधव जो प्रेसिडेंट है और वस्ताद जालिंदर भाऊ जाधव प्रेसिडेंट है, उनसे डायरेक्ट मिलता, उनसे मिलना जुलना करता, तो शायद इसको जलस हुई होगी कि खानदेश का अध्यक्ष होने के बाद ये मेरे साथ में काम नहीं करता है, जबकि मैं इसके साथ में इसलिए नहीं काम करता क्योंकि क्रिमिनल एक्टिविटी में ये काम करता है। तो इसकी ये जलन थी कि इसने देखा कि मेरा नाम इतना ऊपर जा रहा है, ऐसा XYZ जो भी इसकी जलन होगी, इसने मेरा मुद्दा बनाया और मुझे फंसाने का पूरा प्रयत्न करा।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यात सुपरस्टार सर्कसला सुरुवात झाली आहे. त्याचं उद्घाटन रविवारी सायंकाळी देवपूर बसस्टँडच्या मागील बाजूस असणाऱ्या मैदानावर संपन्न झालं आहे. 28 विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण प्रात्यक्षिक सर्कसमध्ये दाखविले जाणार असून धुळेकरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सर्कसचे आयोजक प्रकाश माने यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. 7 वर्षांच्या कालावधीनंतर शहरातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी ही सर्कस पर्वणी ठरणार आहे. रशिया तसेच पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात, महाराष्ट्र यांसह विविध राज्यातील शेकडो कलाकार आपली कला या सर्कसमध्ये दाखवणार आहे. दिवसाला दुपारी 3, सायंकाळी 6:30 आणि रात्री 8 असे तीन 2 तासाचे शो होणार असून 100 रुपयांपासून ते 400 रुपयांपर्यंत तिकिटाचा दर आहे. शहरात महिनाभर ही सुपरस्टार सर्कस चालणार आहे. त्यामुळे या चित्तथरारक, आकर्षक, डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या सर्कसला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आयोजक प्रकाश माने यांनी केलं आहे.
नमस्कार, मी प्रकाश माधू माने, मागच्या 4 पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळ्या शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेलो आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी, कारण सर्कस माझे दररोज 3 शो आहे. पहिला शो दुपारी 3:30ला आहे, दुसरा शो 6 वाजता आणि तिसरा शो रात्री 8:30 वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे, कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे, कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हेच सांगायची इच्छा आहे. हे आपले 2 तासात शो आहे आणि सर्कस आपलं महिनाभर चालणार आहे. आणि सर्कसची तिकीट आहे कमीत कमी 100 रुपये, 100पासून पुढं 200 आहे, 300 आहे, 400, जसा जो व्यक्ती आहे तसं तिकीट घेतो आणि त्या हिशोबानं तिकीट चालतात सर्कसचे. 2 तासाचा खेळ आहे. प्रत्येक म्हणजे 28 एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे 2 तास शो एकदा चालू झाला का रेग्युलर शो 2 तासाचा. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून. ते काय 8.5-9 फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की भाई आकर्षक, एक जीवनसारखाच दिसतो तो, ते एक प्राणी आहे आपल्याकडं.
ओके.
आणि परत मासे पाण्यासंग मासे खाऊन तो काढतो तो व्यक्ती आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जळगाव जिल्हा आय काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मौलाना अरुण मुफ्ती यांचा मुंबईहून परत येताना एरंडोलपासून 7 किलोमीटर अंतरावर अपघात झाला आहे. या अपघातामध्ये 2 व्यक्तींना किरकोळ दुखापत झाली आहे. मौलाना अरुण मुफ्ती काल रात्री परिवारासहित मुंबईहून परत जळगाव येथे येताना सकाळी 6 वाजता एरंडोलपासून 7 किलोमीटर अंतरावर अचानक गाडीने 4 उलट्या खाऊन अपघात झाला आहे. 4 प्रवासी जखमी झाले आहे. मौलाना अरुण मुफ्ती यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की मुंबई येथे गोरगरिबांच्या कामानिमित्त गेले असताना परतताना गाडीने अचानक 4 पलट्या खाल्ल्याने गाडीचे पूर्णपणे नुकसान झालेले दिसून येत आहे. मात्र अल्लाह के करम से किसी को ज़्यादा दुखापत नहीं हुई है, असं मौलाना हारून मुफ्ती यांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी शेख शकील.
दोस्तों, अल्लाह का बहुत बड़ा एहसान है, अल्लाह का बहुत बड़ा करम है. जिस अंदाज़ में एक्सीडेंट हुआ है उस अंदाज़ में हमारी किसी की भी बचने की कोई उम्मीद नहीं थी, लेकिन जब अल्लाह बचाना चाहता है तो बचाता है. सब के सब अल्हम्दुलिल्लाह अच्छे हैं.
और अल्लाह का शुक्र है, आपकी दुआओं की ज़रूरत है। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने करम फरमाया, उसने एहसान फरमाया। इस वक्त मैं सहारा हॉस्पिटल में हूँ और खैरियत से हूँ। जो थोड़ा बहुत मार लगा हुआ है उसका इलाज चल रहा है। आप दुआएं कीजिए कि अल्लाह ताला जल्द से जल्द सेहत याबी अता फरमाए। जिस अंदाज में, अच्छा, आप लोगों को जो वीडियो आ रही है गाड़ी की, यकीनन गाड़ी की वीडियो इतनी ख़तरनाक है की जो भी गाड़ी देख रहा है वो बोलेगा कि भाई इसमें कोई भी नहीं बचा होगा, लेकिन सब के सब बचे हुए हैं और कोई मेजर मार, कोई बड़ा मार नहीं लगा है। सिर्फ और सिर्फ ये अल्लाह का एहसान है, अल्लाह का करम है। अल्लाह से दुआएं कीजिए कि अल्लाह ताला जल्द सेहत याबी नसीब फरमाए।
Maza Maharashtra News, भडगाव. भोई समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री भीमा भोई यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यंदाही समाजबांधव मोठ्या उत्साहात साजरी करत असतो. शनिवारी सायंकाळी शहरातील खंडेराव मंदिर येथून संत भीमा भोई यांच्या मूर्तीची उत्सव समितीतर्फे भव्य पालखी मिरवणूक निघाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत भीमा भोई यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन करण्यात आले. शोभायात्रेत संत भीमा भोई यांच्या नामाचा जयघोष झाला. ही मिरवणूक आग्रा रोड मार्गे देवपुरातील एकविरा देवी मंदिरात शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, सेनेचे संपर्क प्रमुख हिलाल माळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, मनोज मोरे, संजय वाल्हे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी नगरसेवक गुलाब माळी, गणेश मोरे, भरत मोरे, उत्सव समितीचे अध्यक्ष विश्वनाथ फुलपगारे, कार्याध्यक्ष सुवालाल ढोले, उपाध्यक्ष भरत फुलपगारे, विठोबा वाडिले, शत्रुघ्न तावडे, गणेश फुलपगारे, विलास फुलपगारे, राहुल फुलपगारे, मच्छिंद्र फुलपगारे, नंदलाल फुलपगारे, प्रदीप फुलपगारे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 मे संत भीमा भोई यांची जयंती संपूर्ण भारत देशात साजरी केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील साजरी केली जाते व आज आमच्या धुळ्यामध्ये मोठ्या उत्साहात संत भीमा भोई यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. सर्व भोई समाज एकत्रित आलेला आहे. धुळे शहरात एक मोठा कार्यक्रम आहे व संत भीमा भोई यांचा जन्म रायराखोल या ठिकाणी ओरिसामध्ये झालेला आहे व त्यांचं समाधी मंदिर खालियापल्ली सोनपूरजवळ आहे. या ठिकाणी त्यांचं समाधी मंदिर आहे व संतांची शिकवण आहे, चाहे मुझे नरक मिले लेकिन जगत का कल्याण हो, असं त्यांचं उद्गार वक्तव्य जे आहे ते राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी देखील त्यांचं नाव घेतलं होतं भाषणामध्ये की संतांचे असे विचार आहेत, चाहे मुझे नरक मिले लेकिन जगत का कल्याण हो. हा संदेश पूर्ण भारतामध्ये त्यांनी रुजवला व त्यांचे अनेक आमचे अनुयायी जे आमच्यासारखे भोई समाजाचे मानणारे म्हणून आज महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण संपूर्ण देशामध्ये त्यांची जयंती साजरी होत आहे व या जयंतीमध्ये धुळे शहरातला संपूर्ण भोई समाज एकवटला आहे. माता भगिनी सर्व कार्यकर्ते एकजुटीने संत भीमा भोई यांच्या जयंतीमध्ये सामील झालेले आहेत. तरी देखील आम्ही आमच्या पारंपरिक भोई समाजाचा व्यवसाय मासेमारी असो, डांगरवाडी असो, पालखी उचलण्याचा असो, ते सर्व रॅलीच्या माध्यमातून ते प्रदर्शित बॅनर्सवर प्रदर्शित करून ते रॅलीमध्ये सामील देखील केलेलं आहे. तर हे थोर संत आहेत आणि संतांचे अनेक विदेशामध्ये संस्था देखील आहेत, शैक्षणिक संस्था त्यांच्या नावाच्या चालतात. असे थोर संत संत भीमा भोई यांच्या गर्व भोई समाजाला आहे. म्हणून या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने माता भगिनी व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.